ह्याआधी केळवा बीचला येऊन तुम्ही फक्त बीचच पाहिला आहे का? किंवा केळवा बीचला येणार असाल तर फक्त बीच पाहणार का? तर नाही, ह्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये काही मंदिरं आणि किल्ले हे पाहण्यासारखे आहेत आणि तेच तुम्हाला मी आजच्या माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा.
हाय, आपण केळव्याला आल्यानंतर आपल्या इकडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर का फिरायचं असेल तर भवानगड किल्ला हा एक बेस्ट ऑप्शन आहे.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर वनविभागाने काही बोर्ड्स लावलेले आहेत, त्याच्यामधून आपल्याला इकडच्या झाडांची आणि इथल्या प्राण्यांची माहिती कळते. आणि हा जरी किल्ला असला तरी ह्याची चढाई खूप नाहीये.
भवानगड किल्ल्याकडे जाण्यासाठी आपल्याला छोटासा ट्रेक करायला लागतो आणि वरती गेल्यानंतर आपल्याला एक मंदिरही पाहायला मिळतं. इकडे मस्त असं आजूबाजूला जंगल आहे. सकाळचे किती वाजलेले? 10 वाजलेले आहेत, तरी इथे बिलकुल आपल्याला ऊनही लागत नाहीये. आणि ह्या भवानगड किल्ल्यावर आपल्याला जास्तीत जास्त काजूची झाडं पाहायला मिळतात. आपण थोडं चढून आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळते ती मंदिराची कमान.
गडामध्ये प्रवेश करण्याआधी इथे माहिती फलक आहे, त्याच्यावरून आपल्याला गडाचा इतिहास कळतो.
भवानगड किल्ल्यावर आल्याला आपल्याला इथे शिवमंदिर पाहायला मिळतं, पण आता मंदिर जे आहे हे सध्या बंद आहे. मला वाटतं इथे काही कार्यक्रम असल्यानंतर ते मंदिर उघडत असावेत. आता आपण मंदिराच्या किंवा किल्ल्याचा आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत. ह्या किल्ल्यामध्ये खूप शांतता आहे. आपल्याला इथे वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला मिळतात. इथे लिहिलेल्या बोर्डवरून कळतंय की हा किल्ला जो आहे हा चिमाजी अप्पांनी बांधलेला किल्ला आहे.
हा किल्ला जरी छोटा असला तरी ह्याची रचना ही आपल्या इतर किल्ल्यांप्रमाणेच आहे. जसं की इथे आल्यानंतर पटकन प्रवेशद्वार समोर आहे हे कळत नाही आणि किल्ल्यालाही बुरुज आणि कोनाडे सुद्धा आहेत. थोडं अंतर चालल्यानंतर लगेचच आपण प्रवेश करतो तो मुख्य किल्ल्यामध्ये.
किल्ल्याच्या भिंतीवरनं चढून आल्यानंतर इथे आपल्याला आजूबाजूला खालचा छान असा प्रदेश बघायला मिळतो, जिकडे तुम्हाला एकही कन्स्ट्रक्शन दिसणार नाही, फक्त झाडी आणि झाडीच दिसेल.
इथे आपण किल्ल्याच्या तटबंदीवरून पूर्ण किल्ल्याला एक फेरी मारू शकतो. इथली तटबंदी जी आहे ही अजूनही बऱ्यापैकी सुस्थितीमध्ये आहे.
आम्ही किल्ल्याच्या तटबंदीवरून एक प्रदक्षिणा घालून इथे पोहोचलेलो आहोत. छोटासाच किल्ला आहे, पण आजूबाजूचा परिसर जो आहे हा किल्ल्यावरून पाहण्यासारखा आहे. इकडचं वातावरण जे आहे हे खूप सुदिंग आहे. इकडे तुम्ही बसून मेडिटेशन करू शकता, खूप शांतता आहे. आपल्याला इथे किल्ल्यावर पाण्याचं टाकही पाहायला मिळतं आणि ह्या टाक्यामध्ये अजूनही भरपूर पाणी आहे. किल्ल्याला दोन अशी प्रवेशद्वार आहेत आणि प्रवेशद्वारांपाशी पहारेदारांना बसण्यासाठी जागा केलेली असते, त्याच्यातली ही एक जागा आहे. अशीच ह्याच्या समोर अजून एक असा कोनाडा पाहायला मिळतो.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर जो पुरातन असा वटवृक्ष पाहायला मिळतो, त्याच्या पारंब्यांनी पूर्ण तटबंदीचा काही भाग व्यापलेला आहे आणि ते दृश्य पाहताना एखादं शिल्प असावं असंच वाटतं.
आमचा किल्ल्याचा ट्रेक करून झालेला आहे आणि आम्ही आता परत केळवा बीचवर चाललेलो आहोत. केळवा परिसरामध्ये सुद्धा तिकडे 2-3 मंदिर जे आहेत ही पाहण्यासारखी आहेत. चला तर आपण आता तिथे जाऊया पटकन. भवानगड किल्ला आणि केळवा गाव ह्यांना जोडणारा मध्ये एक खाडी आहे आणि ती दांडा खाडी आहे. ह्या दांडा खाडीवरनच पुढे आपल्याला एक केळव्याचा किल्ला पाहायला मिळतो, जो समुद्री किल्ला आहे, पण छोटासा किल्ला आहे तो. आपण दांडा खाडीवरून पुढे आल्यानंतर आपल्याला केळव्याकडे जाताना उजव्या साईडला आतमध्ये थोडंसं आलं की हे एक दक्षिणाभिमुख हनुमान मंदिर पाहायला मिळतं.
ह्याला दक्षिणाभिमुख हनुमान का म्हटलं जातं, तर ह्या मंदिराचे प्रवेशद्वार जे आहे हे दक्षिणेकडे आहे आणि त्याचप्रमाणे मूर्ती जी आहे ही दक्षिणेकडे तोंड करून आहे, त्याच्यामुळे ह्याला दक्षिणाभिमुख मारुती मंदिर असं म्हटलं जातं. इतर मंदिरांमध्ये देवाची स्थापना केलेली असते किंवा देवाचं मुख जे असतं हे जनरली पूर्वेकडे असतं.
मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात ही मस्त अशी नारळाची झाडी आहे.
आणि आता हे मंदिर पाहून झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत कालिका मातेच्या मंदिरामध्ये.
केळवे परिसरामध्ये आपल्याला अजून एक मंदिर पाहायला मिळतं आणि ते आहे कलिका देवीचं मंदिर. ह्या मंदिराच्या प्रवेशद्वारापाशीच आपल्याला एक पाण्याचा कुंड पाहायला मिळतंय.
कुंडापासून थोड्याच अंतरावर मंदिर आहे. मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला दीपमाळेची रचना केल्यासारखे दोन स्तंभ पाहायला मिळतात.
आतमध्ये आपल्याला कलिका देवी मूर्ती पाहायला मिळते.
मंदिराचा परिसर हा आजूबाजूच्या वाड्यांनी वेढलेला आहे. इथे बिलकुल गजबज नसल्यामुळे इथलं वातावरण हे खूप शांत आणि प्रसन्न होतं. इथे थोडा वेळ थांबल्यानंतर आम्ही निघालो बीचवरच्या शीतळादेवीच्या मंदिरामध्ये.
आणि केळवा बीचवरच असलेलं हे शीतळादेवीचं मंदिर. मंदिराच्या आतमध्ये जाण्याआधी आपल्याला इथे पाय धुण्याची सोय आहे.
मंदिरामध्ये भाविकांची गजबज होती. गाभाऱ्यामध्ये प्रसन्न अशी शीतळामातेची मूर्ती आहे. पुढे गेल्यानंतर गणपती बाप्पा, त्याच्यानंतर शिवलिंग आणि पार्वती माता. आणि इथेही मंदिरासमोर आहे एक पाण्याचं कुंड. इथे आपल्याला कासव पाहायला मिळतात. आणि आता आम्ही आलेलो आहोत बीचवर. बीचवर खूप धमाल मज्जा मस्ती केल्यानंतर आम्ही सनसेट पाहण्यासाठी एक सुंदर अशा ठिकाणी गेलो होतो आणि ते आहे आशापुरी एडवण इथे. आम्ही मंदिरात जाण्याआधी सनसेट पाहिला, कारण की आम्हाला इथे पोहोचेपर्यंत उशीर झाला होता. इथे सनसेट पॉईंटला जाण्यासाठी आपल्याला थोडं पायऱ्या चढून गेल्यानंतर एक टेकडी लागते आणि त्या टेकडीच्या समोर आपल्याला जे दृश्य दिसतं ते पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. इथे आपल्याला समोर जो दिसतो हा अथांग पसरलेला समुद्र आहे आणि समुद्रावरून आपल्याला दिसतो तो मावळतीला जाणारा सूर्य. इथे आल्यानंतर छान शांत असं खडकांवर बसावं आणि समोर दिसणाऱ्या मावळतीला जाणाऱ्या सूर्याचे वेगवेगळे रंग अनुभवावेत. इतका सुखद अनुभव आहे ना हा. हा सुखद अनुभव जर का तुम्हालाही घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या मंदिराला नक्की भेट द्या. ह्या टेकडीवरून आपल्याला खूप सुंदर असा आजूबाजूचा परिसर पाहता येतो आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे इथे पक्ष्यांचे थवेही आपल्या घराकडे परत येत असताना आम्हाला पाहायला मिळाले. टेकडीवरून खाली उतरून आम्ही टेकडीच्या दुसऱ्या भागामध्ये गेलो. टेकडीच्या ह्या भागामध्ये असलेले खडक पिवळे होते, तर दुसऱ्या बाजूला असणारे खडक जे आहेत ह्यांचा रंग जो होता हे लाल आणि पिवळसर रंगाचे होते. टेकडीच्या दुसऱ्या बाजूला उतरल्यानंतर इथे आम्हाला काही रांजणकुंड पाहायला मिळाली. ती रांजणकुंड छोटी होती पण ती पाहायला खूप छान वाटत होती. आणि ही रांजणकुंड जी आहेत ही पाण्याच्या प्रवाहामुळे तयार होतात आणि त्याचप्रमाणे ती इथे एक घळही तयार झालेली आम्हाला पाहायला मिळाली.
इथे सूर्य अस्ताला गेल्यानंतर आम्ही देवीच्या मंदिरामध्ये गेलो. देवीच्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला थोडंसं चढून जावं लागतं, त्याच्यासाठी इथे पायऱ्या केलेल्या आहेत. हे देवीचं मंदिर जे आहे हे गुहेमध्ये आहे. आपण थोडं पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर आपल्याला समोर देवीची मूर्ती पाहायला मिळते, जिचा मुखवटा जो आहे हा चांदीचा आहे आणि त्याच्याच पुढे एक अजून देवीची मूर्ती आहे. देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण देवीच्या मागच्या बाजूने बाहेर येऊ शकतो. त्याच्यासाठी जाणाऱ्या रस्त्याने आपल्याला डक वॉक करत किंवा रांगत जावं लागतं.
बाबा क्रॉल कर.
आता आम्ही आमच्या घरी निघालेलो आहोत आणि आता आम्ही जे चाललेलो आहोत हे आपण समुद्राच्या बाजूने चाललेलो आहोत आणि इथे जाण्यासाठी बिलकुल रस्ता नाही आहे. आपली गाडी जी चाललेली आहे ही वाळूतून चाललेली आहे. हा एक्सपिरियन्स जो आहे हा एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे. परंतु इथे येताना तुम्हाला भरती आणि ओहोटीची वेळ पाहून यावं लागतं आणि गावातून जाणारा रस्ता जो आहे हा थोडासा चिंचोळा आहे, पण ह्या मज्जेपुढे त्या चिंचोळ्या रस्त्याचं काहीच नाही. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.